नमस्कार मंडळी, स्वागत सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. मंडळी, हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्याच्या काळामध्ये कच्ची हळद मोठ्या प्रमाणात बाजारामध्ये उपलब्ध होते. पण या कच्च्या हळदीचा वापर आपल्या आहारामध्ये कसा करायचा आपल्याला अनेक वेळा कळत नाही. हळदीचे आरोग्यासाठी असणारे फायदे आपल्याला माहीतच आहे. ब्लड प्रेशर असेल, डायबिटीस असेल किंवा इव्हन लिव्हरच्या अनेक तक्रारींमध्ये सुद्धा हळद ही अतिशय फायद्याची असते. त्याच्यामध्ये असलेलं कर्क्युमिन जे आहे ते अतिशय फायद्याचं असतं आणि कच्च्या हळदीमध्ये कर्क्युमिन आपल्याला सगळ्यात जास्त मिळतं. पण ती आपल्या आहारामध्ये आणायची कशी हे आपल्याला अनेक वेळा कळत नाही. त्यासाठीच आज आपण करणार आहोत कच्च्या हळदीचं लोणचं. ही जी रेसिपी आहे ती जर तुम्ही करून बघितली तर कच्ची हळद तुम्ही रोज आपल्या आहारामध्ये घेऊ शकता. ही रेसिपी तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडली तर काय करायचं, आपल्या सगळ्यांना आता पाठ झालेला आहे. काय करायचं, ह्या रेसिपीला एक लाईक द्यायचा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि ही रेसिपी आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची. चला तर मग बघूया ही आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असलेली कच्च्या हळदीच्या लोणच्याची रेसिपी. या कच्च्या हळदीच्या लोणच्यासाठी लागणारं साहित्य आपण पहिल्यांदा बघून घेणार आहोत. कच्च्या हळदीच्या लोणच्यासाठी हळदीचं लोणचं असल्यामुळे आपल्याला हळद लागणार आहे. इथं कच्ची हळद घेतलेली आहे 50 ग्रॅम. या 50 ग्रॅम हळदीसाठी थोडंसं कमी म्हणजे साधारण एक 30 ग्रॅम ते 40 ग्रॅम आपण आलं घेतलेलं आहे. तेवढ्याच प्रमाणात 40 ग्रॅम आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 10 मिरच्या घेतलेल्या आहेत मोठ्या, कारण हे लोणचं जे आहे ते साधारण तिखट लोणचं आपल्याला चांगलं वाटतं, त्यामुळं 10 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. लिंबू घेतलेले आहेत 2, साधारण याचा रस आपल्याला अर्धा कप लागेल. त्याच्यानंतर काळी मिरी घेतलेले आहेत छोटा चमचा, 7 ते 8 लवंगा घेतलेल्या आहेत, कलौंजी घेतलेली आहे आपण साधारण 1 चमचा, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार मीठ आपण त्यामध्ये घालणार आहोत. गूळ घेतलेला आहे, तिखट गोड लोणचं आपल्याला चांगलं वाटतं त्यामुळे थोडासा गूळ घेतलेला आहे. बडीशेप घेतलेला आहे एक मोठा चमचा, मोहरी आहे एक मोठा चमचा, मेथ्या आहेत एक छोटा चमचा आणि इथं आपण मोहरीचं तेल घेतलेलं आहे. लोणचं हे शक्यता मोहरीच्या तेलामध्ये चांगलं लागतं, त्यामुळे आपण मोहरीचं तेल वापरणार आहोत. या सगळ्या साहित्याचा वापर करून आजचं आपलं औषधी ओल्या हळदीचं लोणचं आपण करणार आहोत. आता सर्वप्रथम आपण हळद सोलायसाठी आपण चमच्याचा वापर करणार आहोत. जास्त त्रास करावा लागत नाही, लगेच सोलली जाते हळद. वरचं फक्त त्याची साल काढून घेणार आहोत. तुम्ही हळद सोलत असताना हाताला थोडंसं तेल लावलं तरी चालेल, किंवा हाताला ग्लोव्ज घातले तरी चालतील. या पद्धतीनं ही सगळी हळद जी आहे ती आपण त्याच्यावरचं सगळी साल जी आहे ती काढून घ्यायची आहे. मी इथं पिलर वापरलेला नाही आहे, कारण त्यामुळं जास्त प्रमाणात हळद वेस्टेज होते. त्यामुळं आपण या पद्धतीनं चमचा वगैरे वापरून हळद जेवढी जून असेल तेवढं त्याचं लोणचं चांगलं होतं. त्यामुळे मी मोठी हळद घेतलेली आहे, जून हळद घेतलेली आहे. तुम्हाला बाजारात नक्की हळद मिळेल. हिवाळ्याच्या दिवसामध्ये हळद मोठ्या प्रमाणात बाजारात उपलब्ध झालेली असते. या पद्धतीने ही हळद सगळी त्याच्यावरची साल काढून घ्या. त्याच्यानंतर आपण आलं सुद्धा याच पद्धतीनं आल्याची वरची साल सुद्धा काढून घेणार आहोत. या पद्धतीनं आल्याची सुद्धा सगळी वरची साल आपण काढून घेऊ. आता या लोणच्यासाठी आपण ही मिरची जी आहे ही मी या मिरचीचे देठ काढून ही व्यवस्थित धुवून पुसून कोरडी करून घेतलेली आहे. मिरचीचे देठ हे पहिल्यांदा काढून नंतर मिरची धुवू नका, कारण त्याच्यामध्ये आत पाणी जाण्याची शक्यता असते. लोणच्यासाठी आपल्याला मिरची कोरडी लागते, त्यामुळं मिरचीचे देठ हे मिरची धुतल्यानंतर ती कोरडी करा आणि मग त्याचे देठ काढा. या पद्धतीनं आपण ही सगळी मिरची धुवून व्यवस्थित कोरडी करून घेतलेली आहे, त्याचे देठ काढून. आता आपण त्याचे तुकडे करून घेऊ. साधारण या आकाराचे आपल्याला मिरचीचे तुकडे करायचे आहेत. ही मिरची आपली आता चिरून झालेली आहे, ती मिरची आपण या बाउलमध्ये काढून घेऊ. ही मिरची या पद्धतीनं आपण बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता याच पद्धतीनं आपण आलं सुद्धा चिरून घेणार आहोत. आल्याचे या आकाराचे साधारण मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे आता आपलं आलं सुद्धा कापून झालेलं आहे. आपण ते आलं जे आहे ते या पद्धतीनं आपल्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे ही हळद जी आहे, ही आता आपण हळद आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण कापून घेणार आहोत. या पद्धतीनं त्याचे सगळे व्यवस्थित आपण तुकडे करून घ्यायचे आहेत. ही हळद आपली कापून झालेली आहे, ती आपण या पद्धतीनं काढून घेऊ. ते आपले तयार झालेले आहे, हळद, आलं आणि मिरची. आणि त्याच पद्धतीनं आपण थोडासा लसूण जो आहे तो थोडासा ठेचून घेणार आहोत. हा लसूण आपण कापणार नाही आहोत, थोडासा ठेचून घेणार आहोत. आणि आलं, मिरची, लसूण आणि हळदीच्या साहाय्यानं आपण आपली आजची लोणच्याची रेसिपी करणार आहोत. हळदीच्या लोणच्यासाठी सर्वप्रथम आपण इथं जे मोहरीचं तेल घेतलेलं आहे ते तेल गरम करून घेणार आहोत. अर्धा कप मोहरीचं तेल आहे ते आपण गरम करून घ्यायचं आहे चांगलं, त्याच्यातून वाफा निघायला पाहिजेत एवढं आपल्याला ते गरम करून घ्यायचं आहे.
आणि गरम झालं की आपण थंड करायसाठी ते ठेवणार आहोत. यामध्ये मोहरीचं तेल वापरलं जातं, कारण लोणच्यासाठी प्रामुख्यानं मोहरीच्या तेलाचंच चव जी आहे ती लोणच्याची मोहरीच्या तेलामध्ये चांगली लागते, त्यामुळे आपण मोहरीचं तेल वापरतोय. हे मोहरीचं तेल गरम झालं की चांगल्या त्यातून वाफा निघायला लागल्या की आपण ते थंड करणार आहोत, बंद करणार आहोत, थंड करणार आहोत आणि मग त्याचा वापर आपण आपल्या पुढच्या क्रियेसाठी करणार आहोत. आता इथून वाफा यायला सुरुवात झालेली आहे. आपण हे तेल जे आहे ते बंद करून घेऊ आणि हे थंड करायला ठेवून देऊ. आता आपण मसाल्याचे सगळे जिन्नस जे आहेत ते भाजून घेणार आहोत. त्यासाठी प्रथम पॅनमध्ये आपण बडीशेप घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण मेथी घालणार आहोत आणि याच्याबरोबरीनं आपण काळी मिरी आणि लवंगा सुद्धा यामध्ये घालून घेणार आहोत. आणि मंद गॅसवर आपण हे थोडा वेळ चांगलं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेण्याचं कारण हे एवढंच की यामध्ये जे मॉइश्चर असेल, पाण्याचा अंश असेल तो सगळा निघून जावा. हा मसाला आता आपला भाजून झालेला आहे, आपण काढून घेऊ. हा मसाला आपण थंड करण्यासाठी या प्लेटमध्ये आपण असा काढून घेऊ आणि चांगला थंड होऊ देऊ. आता हा आपला पॅन अजून गरमच आहे, त्याच्यामध्ये आपण कलौंजी घालून भाजून घेणार आहोत. कलौंजी ही फक्त थोडीशी परतून घ्यायची आहे. कलौंजी वेगळी भाजण्याचं कारण हे आहे की कलौंजी आपण बारीक करून घेणार नाही आहोत किंवा वाटून घेणार नाही आहोत, ही अशीच घालायची आहे. त्यामुळे आपण ही फक्त अशी थोडीशी या गरम पॅनवर परतून घेणार आहे आणि हे बंद करून ही कलौंजी आता आपण गार करून घेऊ. आता आपल्या लोणच्याची सगळी तयारी झालेली आहे. आपण हे सगळं लोणचं एकत्र मिसळून घेणार आहोत. इथं हा जो लसूण आहे तो आपण थोडासा दुखवून घेतलेला आहे, फक्त जरासा चेचून घेतलेला आहे. हा लसूण पहिल्यांदा घेऊया. त्याच्यानंतर आलं घ्यायचं आहे, त्यानंतर मिरच्या घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण हळद सुद्धा घालून घ्यायची आहे. या पद्धतीने ही सगळी हळद सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि या सगळ्या गोष्टी आपण एकत्र मिसळून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये हा जो आपण मसाला बारीक करून घेतलेला, मोहरी, मेथी, मोहरी, बडीशेप वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या घेतल्या होत्या ते सुद्धा आपण याच्यामध्ये या पद्धतीने घालून घेणार आहोत सगळा मसाला. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर कलौंजी जी घेतली होती ती कलौंजी घालून घ्यायची आहे. लाल तिखट घालून घेणार आहोत याच्यामध्ये आणि गुळाचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये हा लिंबाचा रस घालून घेणार आहोत आणि हे सगळं एकत्र व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. आता याच्यामध्ये एक महत्त्वाचा घटक घालायचा राहिला आहे, तो म्हणजे याच्यामध्ये आपण हिंग घालून घेणार आहोत आणि हे सगळं व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. हे व्यवस्थित मिसळायचं आहे सगळं. सगळा मसाला या लोणच्याला अगदी व्यवस्थित सगळ्या बाजूनं लागला पाहिजे. या पद्धतीनं हे सगळे घटक जे आहेत ते व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत. आणि सगळ्यात शेवटी आपण हे जे तेल गरम केलेलं होतं हे तेल त्याच्यामध्ये शेवटी घालून घेणार आहोत. आणि तेलाबरोबर हे सगळ्या गोष्टी परत एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायच्या आहेत आपल्याला. अशा तऱ्हेनं हे आपलं हळदीचं लोणचं तयार झालेलं आहे. ही डिश तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अतिशय आरोग्यासाठी चांगलं असणार आणि चटपटीत असं हे लोणचं तुम्ही करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. आवडली तर काय करायचं आहे, या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.